नमस्कार, MP legal गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Session Court याविषयी माहिती सांगणार आहे. Session Court म्हणजे Session Court हे याच्यावरती जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांना सेशन जज म्हणून ओळखलं जातं. तसेच सेशन कोर्टामध्ये मुख्यत्वे फौजदारी प्रकरणांची सुनवाई केली जाते. त्यामध्ये गंभीर गंभीर गुन्ह्यांचा समावेश होत असतो, जसे की हत्या, बलात्कार, चोरी इत्यादी. यात दोषी आढळलेल्या व्यक्तींना शिक्षा देण्याचे अधिकार सेशन जज यांना असतात. त्याचप्रमाणे नागरिक प्रकरणामध्ये म्हणजे दिवाणी प्रकरणामध्ये सेशन कोर्टात मोठ्या प्रमाणातील आर्थिक व्यवहार, जमिनीचे विवाद आणि इतर गंभीर नागरी दिवाणी विवादांवरती सुनवाई हे Court करत असते. शिक्षेचा अधिकार कसा असतो, तर सेशन जजला मृत्यू शिक्षा, जन्मठेप आणि इतर कठोर शिक्षा देण्याचे अधिकार असतात. अपील प्रक्रिया. सेशन कोर्टाच्या निर्णयावर उच्च न्यायालयात आपण अपील करता येते. त्यामुळे सेशन कोर्टाचे निर्णय आणि कार्य ही उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली असते. तसेच सेशन कोर्टाची भूमिका, न्यायप्रणालीतील महत्त्व काय आहे याचं? तर Session Court हे न्यायप्रणालीत एक महत्त्वपूर्ण असा घटक आहे, कारण हे Court गंभीर आणि व्यापक परिणाम करणाऱ्या प्रकरणांची सुनवाई करत असते. सेशन कोर्टाचे अधिकार क्षेत्र एका जिल्ह्यापुरते मर्यादित असते, परंतु काही प्रकरणांमध्ये याचे कार्यक्षेत्र मोठे असू शकते. तसेच सेशन कोर्टात प्रकरणे हे जलद गतीने सोडवली जातात, जेणेकरून न्याय प्रक्रियेत विलंब होऊ नये यावर लक्ष दिले जाते. न्यायमूर्तीचे प्रशिक्षण. सेशन कोर्टाचे जे न्यायमूर्ती असतात ते उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रशिक्षण घेत असतात. सेशन कोर्टात विविध न्यायिक सुधारणा लागू केले जातात, ज्यामुळे न्यायव्यवस्था अधिक प्रभावी बनत असते. इतर माहिती काय? सेशन कोर्टात पुरावे सादर करणे आणि साक्षीदारांची चौकशी करणे ही प्रक्रिया अधिक सखोल आणि नियमबद्ध असते. तसेच सेशन कोर्टामध्ये सरकारची बाजू मांडण्यासाठी सरकारी वकील अपॉइंट केलेले असतात. तसेच सेशन कोर्टाचे कार्य आणि त्याची रचना ही भारतीय न्यायव्यवस्थेचे महत्त्वपूर्ण घटक आहेत आणि न्यायदानाच्या प्रक्रियेत सेशन कोर्टाची भूमिका अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. धन्यवाद.